नमस्कार, विशिता मेजवानीमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत एक ब्रेकफास्टची नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. ही रेसिपी अगदी घरात अवेलेबल साहित्यात तुम्ही अगदी पटकन बनवू शकता. तसेच रोज रोजचा जर नाश्ता खाऊन बोर झाले असाल तर तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. करायलाही सोपी आहे. तसेच यामध्ये आपण भरपूर असे व्हेजिटेबल्स घातलेले आहे, त्यामुळे ही रेसिपी हेल्दी पण खूप आहे. बऱ्याचदा मुलं गाजर, काकडी, बीटरूट हे खायला कंटाळा करत असतात. अशा वेळेस तुम्ही ब्रेकफास्टमध्ये जर हा पदार्थ बनवला तर मुलांच्या पोटात काकडी, बीटरूट, गाजर हे पदार्थही जातील आणि अगदी हेल्दी पौष्टिक असा आपला ब्रेकफास्टही तयार होईल. अगदी कमी वेळेत टेस्टी अशी आपली डिशही तयार होते. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी आपण काकडी किसून घेत आहोत. सर्व पदार्थ आपल्याला किसून घ्यायचे आहेत. या ठिकाणी मी काकडी तसेच गाजर, कोथिंबीर, बीटरूट, टोमॅटो, कांदा आणि हिरवी मिरची, आल्याची मी पेस्ट करून घेतलेली आहे. हे सर्व पदार्थ आपण किसून घेणार आहोत, जेणेकरून ते व्यवस्थित असे शिजलेही जातील. बघा, असे जर तुम्ही रंगीबिरंगी ब्रेकफास्ट तयार केला तर मुलंही आवडीने खातात, कारण दिसायलाही तो पदार्थ खूप छान दिसत असतो. या ठिकाणी आपल्याला 2 वाटी रवा घ्यायचा आहे. या ठिकाणी मी जाड रवा वापरलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला 1 वाटी बेसन घालून घ्यायचं आहे. बेसन घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. जर तुम्हाला रव्यापासूनच बनवायचं असेल तरीही तुम्ही हे बनवू शकता. त्यानंतर हिरवी मिरची आणि आल्याची पेस्ट घालून घेतलेली आहे. त्यानंतर सर्व किसून घेतलेले पदार्थ आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहेत. गाजरही डोळ्यांसाठी चांगलं असतं, तसेच बीटरूट खाल्ल्याने आपले हिमोग्लोबिनचं प्रमाणही व्यवस्थित राहतं, त्यामुळे आपण हे सर्व पदार्थ खाल्लेच पाहिजे. असे जर तुम्ही ब्रेकफास्टला जर पदार्थ बनवले तर या निमित्ताने आपल्या पोटात सर्व प्रकारचे गाजर, काकडी, बीटरूट, टोमॅटो हे पदार्थही जातात आणि मुलंही आवडीने खातात. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. जवळजवळ या ठिकाणी मी 3 चमचे मीठ घातलेला आहे. मस्त असा रंगीबेरंगी हेल्दी असा आपला ब्रेकफास्ट हा तयार होतो. लहानांपासून मोठ्यांपर्यंत हा पदार्थ खूपच आवडीने खाल्ला जातो. तुम्ही हा पदार्थ कधी ट्राय केला नसेल तर तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. करायलाही सोपा आहे आणि अगदी कमी वेळेत तुम्ही हा पदार्थ बनवू शकता. बऱ्याचदा आपल्याला रोज रोज ब्रेकफास्टला काय बनवावे सुचत नसते आणि नवीनही काहीतरी खावंसे वाटत असते. अशा वेळेस तुम्ही हा पदार्थ नक्कीच करून बघा. व्यवस्थित असं मिक्स केल्यानंतर आपण या ठिकाणी 3 ते 4 चमचे दही घालून घेणार आहोत. दही घालून परत एकदा आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बीटाने या पदार्थाला रंग हा पूर्ण गुलाबी लालसर असा येतो.
5 ते 10 मिनिटांनंतर आपल्याला हा पदार्थ करण्यासाठी घ्यायचा आहे, जेणेकरून रवाही आपला व्यवस्थित असा भिजला जातो. जर तुम्हाला मिश्रण हे थोडं जास्त घट्ट वाटत असेल तर तुम्ही या ठिकाणी थोडं पाणी ॲड करू शकता. मिश्रण जोपर्यंत भिजतं तोपर्यंत आपण या ठिकाणी चटणी करून घेऊ. या ठिकाणी मी एक ओलं नारळ घेतलेला आहे आणि त्याचे काप करून घेतलेले आहे. त्यानंतर हिरवी मिरची, कोथिंबीर आणि शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाण्यांऐवजी तुम्ही या ठिकाणी फुटाण्याच्या डाळ्याही वापरू शकता. ते घालूनही चटणी खूप टेस्टी तयार होत असते. हे सर्व मिश्रण आपण एकत्र करून घेऊ. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि 1 चमचा साखर घालायची आहे आणि 1 ते 2 चमचे आपण या ठिकाणी दही घालणार आहोत. दही जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही या ठिकाणी लिंबाचा रस घातला तरीही चालेल. त्यानंतर पाणी घालून आपल्याला व्यवस्थित असं हे मिश्रण अगदी बारीक पेस्ट करून घ्यायचे आहे आणि आपली चटणीही तयार झालेली आहे. या चटणीला हवं तर तुम्ही तडकाही देऊ शकता, पण अशी ही चटणी खायला खूप छान लागते. आपलं मिश्रणही भिजून तयार झालेलं आहे. जवळजवळ 10 मिनिटं मी भिजण्यासाठी ठेवून दिलेलं होतं. रवाही मस्त फुलून आलेला आहे. आता ज्यावेळेस आपल्याला हा पदार्थ करायचा आहे त्यावेळेस आपण या ठिकाणी 2 चिमूट सोडा घालून घेणार आहोत आणि व्यवस्थित असं फेटून घेणार आहोत. सोडा घातल्याने हे मिश्रण अगदी असं फुलून येतं आणि आपला ब्रेकफास्टही छान असा तयार होतो. आता आपण हा पदार्थ छोट्याशा तडका पॅनमध्ये बनवत आहोत. जर तुमच्याकडे तडका पॅन नसेल तर तुम्ही अगदी छोटी कढई घेतली आणि त्यामध्ये हा पदार्थ बनवला तरीही चालेल. यामध्ये मी 1 चमचा तेल घातलेला आहे आणि जिरे आणि तीळ घालून घेतलेली आहे आणि थोडीशी मोहरी घातलेली आहे. गॅस बंद करून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला हे मिश्रण यामध्ये घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गॅस चालू करून द्यायचा आहे आणि झाकण ठेवून आपल्याला 2 ते 3 मिनिटं वाफ काढून घ्यायची आहेत. त्यानंतर अलगद वरनं थोडंसं तेल सोडायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने पलटवून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं हे खालच्या साईडने भाजल्यानंतर आपल्याला चमच्याच्या साहाय्याने पलटून घ्यायचं आहे. बघा किती छान असं खरपूस असं भाजल्या गेलेलं आहे. त्यानंतर आपण गॅस परत चालू करणार आहोत. आपल्याला एकाच साईडने वाफवताना झाकण ठेवायचं आहे. त्यानंतर दोन्ही साईडने आपल्याला खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. बघा किती छान असा आपला पदार्थ हा तयार झालेला आहे.
मस्त व्हेज टिक्कीही तुम्ही याला म्हणू शकता. हेल्दी आणि पौष्टिक अशी आपली व्हेज टिक्की तयार झालेली आहे. दिसायलाही किती छान दिसत आहे. लहान मुलंही का आवडीने खाणार नाहीत आणि मोठ्यांना तर हे पदार्थ खूपच आवडतील. तर तुम्हाला ही ब्रेकफास्ट रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर माझ्या चॅनलवर नवनवीन रेसिपीज बघायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तसेच तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही शेअर करा, जेणेकरून त्यांनाही नवीन रेसिपीज बघायला मिळतील.